नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Amol Jadhav आणि आपलं स्वागत आहे चविष्ट सफरमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत, आपण बघू शकता E M W Excel motor work आणि इथले ओनर आपल्यासोबत आहेत. हाय सर, नमस्कार.
हॅलो हॅलो.
आता काय आपल्या प्रेक्षकांना आपण नवीन दाखवणार आहोत?
पहिला ब्लॉगला तुम्ही लोकांनी भरपूर प्रेम दिलाय, एवढे व्ह्यूज भेटले की मी स्वतः सरप्राईज झालो होतो की बाबा एवढे व्ह्यूज कसे भेटले आम्हाला. तर त्यासाठी मी सरांना परत बोललो की तुम्ही या, परत त्यांना इन्व्हिटेशन दिलंय मी. तर आता आपण एक सर एक तुम्ही दुसरी गाडी बनवली आहे फूड ट्रकमध्येच, त्याचा आपण एक शॉर्ट आणि एक लॉंग व्हिडिओ घेऊया, त्याच्यामध्ये तुम्हाला आयडिया येणार पूर्ण.
ओके ओके. आणि सर, आपल्या जर ग्रा प्रेक्षकांना आपण जर आपलं वर्कशॉप दाखवलं तर अजून चांगलं होईल थोडं.
प्लीज प्लीज सर, तुमचीच जागा आहे, तुमच्या हिशोबाने तुम्हाला जे काही कव्हर करा तुम्ही कव्हर करा, नो प्रॉब्लेम.
तर मित्रांनो, व्हिडिओवर शेवटपर्यंत थांबा, कारण की व्हिडिओमध्ये खूप काही चांगलं बघायला मिळेल आणि तुमच्या फायद्याचा हा ही व्हिडिओ होणार आहे. तर चला, आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
या सर, आता तुम्हाला मी एक आम्ही आता नुकती जी गाडी बनवली आहे ती तुम्हाला एक दाखवून देतो. फूड ट्रकच आहे, पण याच्यामध्ये कसं आहे की वरती सिटिंग वगैरे नाही, नॉर्मल आहे.
ओके
पण याच्यामध्ये स्नॅक्स वगैरे, मागे प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यामध्ये आतमध्ये फ्रीज बसवला आहे आम्ही, त्याच्यामध्ये आम्ही कॅमेरा दिलेत, कारण ही जी गाडी आहे ती एक एका मॅडमची गाडी आहे, तर त्यांना कसं सिक्युरिटी पाहिजे, त्या हिशोबाने आम्ही आतमध्ये आणि बाहेर दोन्ही साईडला कॅमेरा पण लावलेत.
ओके.
तर ही आता गाडी तुम्हाला मी दाखवतो.
तर मित्रांनो, हा आहे नवीन बनवलेला food truck, the food cart या नावाने प्युअर व्हेज फूड ट्रक बनलेला आहे. आणि आपण जर आतमध्ये पाहिलं तर आतमध्ये जणू काही हा एक रेस्टॉरंट बनवलेला आहे. तुम्हाला दाखवतो, इकडे या. हा आहे बाहेरून आपण हा व्ह्यू बघू शकतो, कशा प्रकारे यांनी हे दिलेलं आहे. हे ओपन करण्यासाठी दोन ठिकाणं दिलेली आहेत, एक्झॉस्ट फॅन दिलेले आहेत, लाईट देखील दिलेले आहेत. म्हणजे याला लाईट एवढा बल्ब दिलेले आहेत, म्हणजे याला इन्व्हर्टर वगैरे पण कोणत्या प्रकारे लागला असेल हे बघू शकता तुम्ही. आणि हा यांचा जो आहे हा मेनू देखील या ठिकाणी प्रिंट केलेला आहे. आणि जर पावसामध्ये तुम्ही या ठिकाणी लंच किंवा काही स्नॅक्स खात असाल तर पावसाचं देखील काही प्रॉब्लेम नाही, आपण हे बघू शकता. तर हे अशा प्रकारे आहे आणि ही महाराष्ट्र शासनाची बनवलेली ही पूर्ण गाडी आहे. तर या आतमध्ये बघूया आपण.
यांचा कॉन्टॅक्ट नंबर देखील दिलेला आहे. The food cart steps बघू शकता तुम्ही, या स्टेप देखील दिलेल्या आहेत वर चढण्यासाठी. हा जो डोअर आहे हा असा बंद डोअर असणार आहे, हे बघू शकता तुम्ही. हा ओपन केल्यानंतर या ठिकाणी लॉक सिस्टम दिलेली आहे. The food cart. तर आतमध्ये या, आतमध्ये दाखवतो मी तुम्हाला. यांनी हा शुगर can juicer, हा शुगर कॅनचा ज्युसर देखील आहे या ठिकाणी. फ्रीज आहे, लाईट्स बघू शकता, एक्झॉस्ट फॅन. आणि हे जे आहे ते आपण बघू शकता, हे अशा प्रकारचे तुम्हाला कबर्ड दिलेले आहेत, ज्यामध्ये तुम्हाला काही तुमचे मसाले ठेवायचे आहेत, व्हेजिटेबल्स ठेवायचे आहेत. फ्रीज, फ्रीजमध्ये व्हेजिटेबल्स वगैरे आपण ठेवू शकता. तर यासाठी इथे इन्व्हर्टरचं कनेक्शन दिलेलं आहे. तर यासाठी इथे इन्व्हर्टरचं देखील कनेक्शन दिलेलं आहे. आपण बघू शकता हे डोअर आहे, त्या ठिकाणी देखील डोअर आहे. इकडून देखील एक सिलेंडर ठेवण्यासाठी जागा आहे आणि हे स्टोरेजसाठी तुम्हाला दिलेली ही जागा आहे, बघू शकता तुम्ही. हा स्टोरेज देखील चांगल्या प्रकारचा स्टोरेज दिलेला आहे. हे असं आहे. आणि हा जो प्लॅटफॉर्म आहे हा आपण जेव्हा गाडी बंद करतो तेव्हा हा प्लॅटफॉर्म आत येतो आणि त्यानंतर हा आपण बाहेर देखील करू शकतो. हे बघू शकता, हे एल ई डी दिलेली आहे वर, जी लाईट नाईटला बघाल ना तर अतिशय सुंदर हा याचा व्ह्यू आहे. तर अशा काही आपल्याला गाड्या बनवायच्या असतील, मॅन्युफॅक्चर करायच्या असतील तर तुम्हाला यायचं कुठे आहे? E M W motor Excel work, Excel motor वर्कमध्ये आपल्याला यायचं आहे. आणि आपण बाहेर देखील बघू शकता, ज्या प्रकारे हा प्लॅटफॉर्म जेव्हा बाहेर येतो तर हे बघू शकता, याच्यावर आपण हा प्लॅटफॉर्म मागे घेतलेला आहे आणि हा प्लॅटफॉर्म बाहेर आल्यानंतर आपण याला लॉक देखील करू शकतो. अशा प्रकारची यांनी कडी दिलेली आहे, तर यांनी लॉक होतो. एक बाहेर कॅमेरा दिलेला आहे आणि आपण बघितलं तर एक आतमध्ये देखील एक कॅमेरा दिलेला आहे. तर आतमध्ये देखील आपण हा कॅमेरा बघू शकतो. तर हे अशा सुंदर सुंदर गाड्या जर आपल्याला बनवायच्या असतील तर हे आहे E M W Excel motor work, हे यांचं आहे वर्कशॉप. या ठिकाणी गाड्या मॅन्युफॅक्चर केल्या जातात. तर एकदा व्हिजिट करा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.